नमस्कार. BJS भारतीय जैन संघटना, संचेती हॉस्पिटल, चांदमल मुनोत ट्रस्ट, संचेती आयोजित मोफत प्लास्टिक सर्जरी दिनांक 19 ते 21 जानेवारी 2024, 30 इयर्स. सुप्रसिद्ध प्लास्टिक सर्जन पद्मश्री स्व. डॉक्टर शरदकुमार दीक्षित, अमेरिका यांच्या स्मरणार्थ अमेरिकेतील प्रसिद्ध डॉक्टर लॅरी वाईन्स्टीन यांच्याद्वारे रुग्ण नोंदणी व तपासणी शुक्रवार 19 जानेवारी 2024 सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. फक्त एकच दिवस तपासणीसाठी उपाशी पोटीच यावे. स्थळ संचेती हॉस्पिटल, शिवाजीनगर, पुणे. फोन क्रमांक 8888808845. दुभंगलेले ओठ, नाक व कान यावरील बाह्य विकृती, पापण्यांची विकृती, चिकटलेली बोटे, फुगलेले गाल, चेहऱ्यावरील व्रण व डाग. टीप: भाजलेल्या, जळालेल्या व पांढरे डाग असलेल्या रुग्णांना या शिबिरात भाग घेता येणार नाही. श्री शांतीलाल मुत्था, संस्थापक, भारतीय जैन संघटना. मार्गदर्शक doctor Parag Sancheti, chairman, Sancheti hospital. Shri Hastimal Munot, अध्यक्ष, चांदमल मुनोत ट्रस्ट. शिबिर प्रमुख शशिकांत मुनोत. संपर्क विजय पारख, 9822424316, 9609 9604913296.